तर nashikच्या त्र्यंबक नगरीत सुद्धा शिवमंदिरात भाविकांनी अलोट गर्दी केली आहे. पहाटेपासूनच दुग्धाभिषेक, महाआरती केली जाते आहे आणि या मंदिराला विद्युत रोषणाई सुद्धा करण्यात आली आहे. nashikमध्ये सुद्धा महाशिवरात्रीचा उत्साह बघायला मिळतोय. trambakeshwar मंदिरातली ही गर्दी आपण बघू शकतोय आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी किरण ताजने सध्या आपल्यासोबत आहेत. किरण, खरं तर आपण दृश्य बघू शकतो, त्र्यंबक नगरी सजलेली आहे. शिवमंदिरात नेमकं कसं वातावरण बघायला मिळत आहे?
आज महाशिवरात्र आणि त्यानिमित्तानं nashikच्या त्र्यंबकेश्वरमध्ये देखील मोठी गर्दी झालेली आहे. खरं म्हणजे 12 ज्योतिर्लिंगांपैकी आद्य ज्योतिर्लिंग म्हणून त्र्यंबक राजाची ओळख आहे. त्यामुळे आद्य ज्योतिर्लिंग असल्यानं या ठिकाणी दर्शनासाठीची मोठी गर्दी पाहायला मिळते. एकूणच जर बघितलं तर मी थेट आता या ठिकाणी सभा मंडपामध्ये आहे आणि त्या ठिकाणी त्र्यंबक राजाच्या चरणी लीन होण्यासाठी या ठिकाणी मोठी गर्दी झालेली आहे. पहाटेपासूनच या ठिकाणी दर्शनासाठी जी आहे ती गर्दी आपल्याला पाहायला मिळते. खरं तर विविध राज्यातून या ठिकाणी भाविक जे आहेत ते दर्शनासाठी पोहोचलेले आहेत. खरं तर 2 दिवसांसाठी हे मंदिर 24 तास या ठिकाणी दर्शनासाठी खुलं ठेवण्याचा निर्णय मंदिर देवस्थानच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. आजच्या दिवशी दिवसभर भाविकांची अशीच रीघ दर्शनासाठीची आपल्याला बघायला मिळणार आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर जर बघितलं तर त्र्यंबक राजाच्या मंदिराला या ठिकाणी विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे, फुलांची आरस या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि हाच महाशिवरात्रीचा सोहळा एक आगळ्या वेगळ्या पद्धतीनं करण्यासाठीचा प्रयत्न देवस्थानच्या माध्यमातून केला गेलेला आहे. या ठिकाणी जर बघितलं तर विविध धार्मिक कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. उद्याच्या दिवशी पालखी सोहळा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे nashikच्या त्र्यंबकेश्वरमध्ये भक्तांची जी आहे ती मोठी गर्दी या महाशिवरात्रीच्या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळत आहे. पहाटे त्र्यंबक राजाला या ठिकाणी जलाभिषेक करण्यात आला, दुग्धाभिषेक करण्यात आला आणि त्यानंतर महाशिवरात्रीच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी दर्शनासाठी भाविकांना मंदिर खुलं करून देण्यात आलेलं आहे. एकूणच जर बघितलं तर मोठी शिवभक्तांची गर्दी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. काही शिवभक्त आहे, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय सांगाल, दर्शनासाठी आलेले आहात, काय आजच्या दिवसाचं एकूणच दर्शनासाठीचं तुमचं या ठिकाणी येणं होतं?
तसं बघितलं तर आपण म्हणजे प्रॉपर नाशिकवासीच आहे, पण मग आजचा दिवस फार मोठा असल्या कारणाने आज म्हणजे भव्यदिव्य अशी प्रचंड गर्दी बघायला मिळते आणि मंदिर प्रशासनाने अतिशय सुंदर अशी रोषणाई वगैरे सर्व खूप छान असं नियोजन केलं आहे.
बस, महादेव.
या ठिकाणी आपण बघतोय की जे पुरातत्व खात्याचे जे सर्वेक्षक आहेत ते देखील या ठिकाणी या मंदिर परिसरामध्ये आजच्या दिवशी कार्यरत आहेत. महाशिवरात्रीच्या निमित्तानं या ठिकाणी जी गर्दी आहे त्या गर्दीवर नियंत्रण मिळवण्यासाठीचं देखील या ठिकाणी अतिरिक्त जे पोलीस बंदोबस्त आहे तो लावण्यात आलेला आहे. त्यामुळे देवस्थानच्या माध्यमातून या ठिकाणी काटेकोर नियोजन केलं जात आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आजच्या दिवशी जी आहे ती मोठी गर्दी nashikच्या trambakeshwar नगरीमध्ये आपल्याला पाहायला मिळते.
नक्कीच किरण, आपण बघू शकतो खरं तर भाविक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जमतायत. किरण, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.